suresh dhas या नावाला उभ्या महाराष्ट्रानं डोक्यावर घेतलं. एक साधा सुद्धा बीडमधील आमदार प्रत्येकाच्या मनात घर करून गेला. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि त्यानंतर बीडमधील नेक्सस बाहेर काढण्यात धस साहेबांचा मोठा वाटा होता. वाल्मिक कराड पासून ते धनंजय मुंडेंपर्यंत सर्वांनाच धस यांच्या शोध मोहिमेनं घाम फुटला होता. काहींनी तर मराठा समाजाच्या अस्तित्वाचा लढाच धस लढवत आहेत असं म्हणत धस यांना मसीहा बनवून टाकलं. धस यांच्या लोकप्रियतेचा हा चढता आलेख पाहताना कुणी विचारही केला नसावा की तेच धस डाऊनफॉलला जातील. एका झटक्यात Suresh Dhas hero to villain झाले. धस यांच्या मागं ट्रॅप लावण्यात आला आणि सावज हळुवारपणे जाळ्यात ओढलं जावं तसं धस कचाट्यात सापडले. काही जण सुरेश धस यांच्या हा गेम भाजपकडून देवेंद्र फडणवीसांकडून करण्यात आल्याचं सांगू लागले. धसांनी मराठ्यांचा विश्वासघात केला, संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाच्या न्यायाच्या लढ्यात विष कालवलं असं देखील गंभीर आरोप धसांवर होऊ लागले. धस यांच्या एका भेटीनं त्यांनी तयार केलेल्या टेम्परमेंटला एका क्षणात तडा गेला. धस यांचा गेम नेमका कुणी केला? स्वतःच्या पक्षाकडूनच धस यांचा कार्यक्रम लावण्यात आल्याची चर्चा का होऊ लागले? धस यांनी खरंच धनंजय मुंडे यांच्या विरोधात मांडवली केली आहे का? राजकारणाच्या पडद्याआडची खरीखुरी उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. साप साप म्हणून भुई थोपटायची आणि मग नंतर त्या सापाला गळ्यात घालून मिरवायचं, असाच काहीसा प्रकार झाला तो सुरेश धस यांच्या बाबतीत. सुरेश धस हे तसं कुणाला माहीत नसलेलं नाव, पण हिवाळी अधिवेशनात याच धसांनी सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाचा संपूर्ण थरार अशा काही भाषेत सांगितला की सर्वांच्याच काळजाचा ठोका चुकला. त्यानंतर आका, आकाचा आका असे शब्द वापरून त्यांनी बीडचा सगळा गुन्हेगारीचा सातबारा महाराष्ट्रासमोर आणला. देशमुखांची क्रूर हत्या करणाऱ्यांना अटक व्हावी, त्यांना कठोर शिक्षा व्हावी यासाठी सुरेश धस यांनी अक्षरशः रान तापवलं. अनेक आंदोलनं, मोर्चे, मुकमोर्चे काढले. सत्ताधारी पक्षाचे आमदार असूनही सत्तेतीलच मंत्र्यांच्या राजकीय कारकिर्दीवर आभाळ आणल्यामुळं धसांचं तोंड भरून कौतुक सुद्धा होऊ लागलं. त्यात जरांगे पाटलांच्या खांद्याला खांदा देऊन त्यांनी देशमुख कुटुंबियांच्या न्यायासाठी जी काही वातावरण निर्मिती केली त्याचमुळं धस मराठा समाजाचेही मसिया बनून गेले. दररोजचा दिवस उजळायचा तेव्हा धस कोणते तरी नवीन गंभीर आरोप करत हातात पुरावे घेऊन समोर यायचे. प्रकरण थोडंसं थंड होतंय असं दिसून येताच पुन्हा एकदा धस काहीतरी नवीन गौप्यस्फोट करून उभ्या महाराष्ट्राच्या नजरा बीडच्या प्रकरणाकडे वळवून घ्यायचे. सुरेश धस सत्तेच्या बाजूने नव्हे तर सत्याच्या बाजूने आहेत अशी चर्चा लोकांच्या तोंडी होऊ लागली. सुरेश धस यांच्या कारकिर्दीसाठी सगळा कार्यक्रम तसा ओके सुरू असताना अचानक मिठाचा खडा पडला आणि सुरेश धस यांच्या लोकप्रियतेचा डोंगर खाली कोसळू लागला. त्याला निमित्त ठरलं ते म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांनी केलेलं एक स्टेटमेंट.
suresh dhas dhananjay munde यांच्यासोबत आम्ही साडेचार तास एकत्र चर्चा केली. दोघांमध्ये मतभेद आहेत, मनभेद नाहीत. दोघेही इमोशनल आहेत. dhananjay munde आणि सुरेश धस यांच्यातील मतभेद दूर होतील. आम्ही तिघेही एकत्र कुटुंब म्हणून एकत्र बसलो आहोत. chandrashekhar bawankule यांचं हे स्टेटमेंट पडल्यानंतर एकच गदारोळ झाला. सुरेश धस मुंडेंसोबत राजकीय सेटलमेंट करायला कसे काय जाऊ शकतात असा संतप्त सवाल विचारला जाऊ लागला. वारं फिरतंय हे लक्षात आल्यावर त्यांना मीडिया समोर यावं लागलं. dhananjay munde यांचं ऑपरेशन झालेलं आहे. त्यानिमित्त रात्री त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. दुसऱ्या दिवशी लपून छपून नव्हे तर दिवसा मी त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलो होतो. त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करायला गेलो होतो. प्रकृतीची विचारपूस आणि लढा या दोन्ही वेगवेगळ्या बाबी आहेत असं उडवाउडवीचं स्पष्टीकरण देऊन सुरेश धस यांनी वेळ मारून नेली. पण तोपर्यंत बऱ्याच गोष्टी हातातून निसटून गेल्या होत्या. आमच्यात कोणीही मध्यस्थी केली नसल्याचं ते पुन्हा एकदा ठासून सांगत होते. पण धस यांच्यावर कोणीच विश्वास ठेवायला तयार नाहीये. पण chandrashekhar bawankule एवढ्यावरच थांबले नाहीत, तर आज पुन्हा एकदा त्यांनी मोठा गौप्यस्फोट करत मुंडे आणि धस यांच्यात सुमारे सत्तावीस ते अठ्ठावीस दिवसांपूर्वीच भेट झाली असल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळं धस चांगलेच बॅकफुटला फेकले गेलेत. फडणवीस हे अँटी मराठा असल्याचं नरेशन सेट झालं होतं. मात्र सुरेश धस यांना बॅकअप द्यायला सुरुवात केल्यापासूनच त्यांची इमेज काही प्रमाणात सुधारू लागली होती. भाजपमधीलच काही लोकांना ही गोष्ट फारशी रुचली नसल्यानं धस आणि मुंडे भेटीची माहिती समोर आणल्याचं आता बोललं जात आहे. dhananjay munde यांच्या विरोधात सातत्याने भूमिका घेत असल्यामुळं ओबीसी समाजात भाजपची आणि devendra fadnavis यांची प्रतिमा बिघडत चालली होती. त्यामुळेच आता या प्रकरणावर पडदा टाकण्यासाठी devendra fadnavis यांच्याकडूनच भेटीचं भाष्य करायला सांगण्यात तर आलं नाहीये ना, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. मराठा ओबीसी वादाची धगधगती आग, ओबीसी समाज आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीची नाराजी, धस यांची वाढती लोकप्रियता हे सगळं काही डोळ्यात खुपल्यामुळेच भाजपमधूनच सुरेश धस यांच्या विरोधात ट्रॅप लावण्यात आला होता आणि त्यात ते पद्धतशीरपणे अडकलेत अशी चर्चा आता होऊ लागली. आता या सगळ्या प्रकरणामुळे धस यांच्या विश्वासार्हतेला जबरी तडा गेलाय. या भेटीची माहिती षडयंत्र रचून माध्यमांपर्यंत पोहोचवण्यात आली. कोणीतरी व्यवस्थित षडयंत्र रचत आहे. ही माहिती बीडमधीलच नेत्याने बाहेर काढल्याचं वाटतंय असं आता धस बोलतायत खरे, पण त्याचा अर्थ आपण धनंजय मुंडेंना भेटल्याचंही ते अप्रत्यक्ष कबुली देत आहेत. पण या सगळ्यात लोकांच्या नजरेत हिरो बनलेले धस आता विलन झाले. आता ते सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायाचा लढा मध्ये सोडून जातील की सेटलमेंटच्या चर्चांना खोटं ठरवत हे प्रकरण आणखीनच लावून धरतील ते येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. बाकी तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.